श्री गजानन विजय ग्रंथ अध्याय 10. श्री गणेशाय नमा. हे अरूपा अव्यया पूर्ण ब्रह्मा पंढरीराया, सज्जनाच्या विसाविया मजला परते लोटू नको. देवा हा दास गणू नको परक्याचा आता म्हणू. माझ्या पातकाचा नको आणू विचार चित्ती नारायणा. माझ्या करेन झाले पुण्य हे ठाऊके मजला गुण. फार काय तुला वदन दावण्यामी योग्य नसे. ऐशी स्थिती आहे जरी परी देवा कृपा करी. ओहड्यास गोदावरी पोटी आपल्या घेतसे तैसे तुवा करावे. दुःख अवघे निवारावे पातकाला ना उरू द्यावे. माझ्या ठाई यत्किंचित तू आणल्या मनात अवघेच काही घडून येत. रंकाचाही राव होतो तुझा लाधता वशिला. असो एकदा पुण्यराशी गेले उमरावतीसी जाऊन उतरले सदनासी. आत्माराम भिकाजीच्या हा आत्माराम भिकाजी सूत उमरावतीचा असे प्रांत. मोठा अधिकार हातात होता त्याच्या विबुध हो. कायस्थ प्रभू याची जात हा संताचा प्रेमी अमित. सदाचार संपन्न गृहस्थ गृहस्थाश्रमी वर्ततसे. त्याच्या घरी समर्थ गेले ते त्यांनी सांग पूजले. मंगल स्नान घातले उष्णोदकाने गजानना. उटणी नाना प्रकारची अंगा लावली साची. वृत्ती आनंदली त्याची. संत सहवासे तेदवा करवती काठी उमरेडचा. धोतर जोडा नेसविला साचा भाली केशरी गंधाचा. भव्य तिलक लाविलासे कंठा माझी पुष्पहार. नैवेद्याचे नाना प्रकार दक्षिणेशी 100 रुपये त्याने ठेवले. धूपदीप आरती झाली पुष्पांजली समर्पणी. दर्शना लागी दाटे झाली उमरावतीच्या लोकांची. प्रत्येका असे वाटे समर्थ आपल्या घरी न्यावे यथासांग करावे पूजन त्यांचे येणे. रीती इच्छा ऐसी बहुता झाली परी थोडक्याची मनीषा पुरली. सदनी पावले लागल्या भली पुण्य पाहिजे बलवत्तर ते त्यांच्यापाशी होते. समर्थ गेले तेथे तेथे काकी साधूस अवघे कळते. अंतर्ध्यानाने करून गणेश श्रीकृष्ण खापर्डे उमरावतीचे गृहस्थ बडे. वकिली ज्यांच्या पुढे ढीग रुपयांचे पडते की दादासाहेब याप्रत म्हणत होते वराड्यात हा सज्जन भाविक अत्यंत ब्राह्मण शुक्ल यजुर्वेदी. त्याने विनंती करिता खरी महाराज गेले त्याच्या घरी. तेथेही झाली याच परी समर्थांची पूजा हो. गणेशाप्पा म्हणून होता लिंगायत वाणी. चंद्राबाई कामिनी त्याची परमभाविक असे. ती बोलली पतीला हा साधू पाहिजे नेला कसेही करून घराला पहा विनंती करून. आपले निष्पाप असल्या मन याच्या आगमने करून होईल आपले पवित्र.
सदन. भाविकांचा देव असे गणेश आप्पा म्हणे तिला, वेड लागले आहे तुला, हा सदनी साधू न्यावयाला वशिला पाहिजे बलवत्तर. पहा खापर्ड्या लागुनी हा साधू न्यावया सदनी. क्षमा पडले ते आन ध्यानी, उगा हट्ट धरू नको. चंद्राबाई म्हणे नाता, हे न पटे माझ्या चित्ता, सांगे माझी मनोदेवता, सदनी साधू येतील हो. तुम्ही करा हो त्यांना नुसती सदनी येण्यास विनंती. गरिबावरी असते प्रीती संतांची ती विशेष. परी अप्पा बोलेना शाती त्याची होईना, बोलावयासी निज सदना श्री गजानन साधू ते. महाराज वदले अखेर, गणेश आप्पाचा धरून कर, तुझे किती आहे सदन दूर तेवढे सांग मला. तुझ्या सदने वाटते यावे, काही वेळ बसावे, अरे चित्ती असले ते बोलावे, भीड न धरिता कवनाची. ऐसे महाराज बोलता गणेश आप्पाची या चित्ता हर्ष झाला तत्वता. तो न शब्दे बोलवे. समर्थास नेऊन सदनी पूजा केली उभयंतानी. आपला संसार त्यांचे चरणी अर्पण केला तात्काळ. असो ऐशा पूजा अमित झाल्या अमरावतीत. त्या प्रत्येक पूजेप्रत एक गृहस्थ हजर असे. तो आत्माराम भिकाजीचा, नात्याने हा होता भाचा, राहणार मुंबई शहरीचा. तार मास्तर असे की तो राजा घेऊन भला उमरावतीस होता झाला. भेटण्या आपल्या मामाला, बाळाभाऊ नाम त्यांचे. त्या बाळाभाऊ कारण समर्थांचे लागले ध्यान. म्हणे ऐशा साधूचे चरण सोडून कुठे जाऊ नये. प्रपंच अवघा अशाश्वत, त्यात कशाला गोवू चित्त. केला आजपर्यंत तोच आता पुरे झाला. काही असो आज पुन मी त्यांना सोडी त्यांचे चरण. अमृताला टाकून विष पाया कोणी जावे. म्हणून प्रत्येक पूजेला बाळाभाऊ हजर भला होता बुध हो राहिला. दुसरे न काही कारण. असो काही दिवसांनी शेगावी आले परतोनी. मळ्यासी न जाता जाणी आले मंदिरी मोठ्याचा. त्या मंदिराच्या पूर्वेस एक जागा होती ओस. गजानन पुण्यपुरुष येऊन बसला ते ठाया. बातमी महाराज आल्याची कृष्णा पाटला कळली साची. त्यांनी जागा मळ्याची सोडलीही समजले. म्हणून आला धावत त्या ओस जागेवरी सत्य. महाराजाकडून दंडवत अधोवदन बैसला. डोळ्यातून वाहे पाणी, खंड त्याला नसे जाणे. वस्त्र टाकले भिजवूनी त्या अश्रूंनी छातीचे. ते महाराज वदले पाटलाला, ऐसा का रे रडशी भला, शोक कोणता तुला झाला ते वेगे सांग मज. पाटील बोले त्यावर जोडून आपले दोन्ही कर. महाराज, मळ्याशी अव्हेर का हो आज केला तहा? ऐसा अक्षम्य कोणता अपराध झाला सांगा आता. माझ्याकडून ज्ञानवंता मी लेकरू आपले असे. ही देशमुखांच्या बाजूची जागा आहे बघा साची. एका मळ्याच्या मालकीची, येथे तुम्ही राहू नका. मळ्यात मर्जी नसेल जरी तरी चला राहत्या घरी. ते खाली करीतो सत्वरी तुम्हासाठी दयाळा. काकी तुम्हा वाचून मला न काही प्रिय आन. हे कळले वर्तमान. अवघ्या पाटील मंडळी तेही तेथे धावून आले. महाराजा विनू लागले, निज सदना या या भले हरी आणि नारायण. महाराज बोलले तयासी, मी जो या जागेसी येऊन बसलो आज दिवशी ते तुमच्या हितास्तव, ते पुढे येईल कळून. आता न करा भाषण, वाद दोघांचे निर्मूलन करील हे विसरू नका. जितके जगी जमेदार तितके न करीती विचार, मागचा पुढचा साचार हेच उणे त्यांच्या ठाई. जा बंकटलालासी पाहून आणा वेगेसी, मी सोडिता तत गृहासी. तो नाही रागावला ते का हे त्यासी विचारा. माझी कृपा तुमच्यावर आहे ती न ढळणार कोणत्याही कारणांनी. बंकटलालही आला तेथ, घालू लागला समजूत त्यांच्या मर्जी विरुद्ध मळ्यात. तुम्ही यांना नेऊ नका, माझ्या घरून जेव्हा आले तेव्हा सांगा मी काय केले. आपण आहोत त्यांची बाळे हे सारखे अवघ्यांना. सखाराम आसोलकार आहे मनाचा उदार, तो जागा देण्यास इन्कार करणार नाही वाटते. सखाराम देईल जागा, पुढचे करू आपण बघा, म्हणजे अवघ्यास यात भागा घेता येईल सहजची. समेट अवघ्यांचा होऊन मठ बांधिला त्या ठिकाणी. परशुराम सावजींनी मेहनत घेतली विशेष. समर्थांच्या बरोबर निस्सीम भक्त होते चार, भास्कर, बाळाभाऊ, पितांबर, उमरावतीचा गणेशप्पा, रामचंद्र गुरव त्याच परी राहत होता बरोबरी. हे पाच पांडव श्रीहरी गजानन शोभू लागले. वृत्ती बाळाभाऊची अतिविरक्त झाली साची, परवा न त्याने नोकरीची केली यत्किंचित आपल्या. पत्रे येती वरच्यावरी बाळाभाऊस येण्या घरी, परी परिणाम अंतरी काहीच त्यांच्या होईना. भास्कर म्हणे गुरुराया हा सोकला पेढे खाया, म्हणून ना इच्छी जाया आपल्यापासून कोणेकडी. तुम्ही द्यावा याते मार, म्हणजेच हा जवळ करील घर. रत्न 14वे पहिल्या बिगर हा येथून हलणे नसे. लकडी वाचून माकड पहा न होई कधी धड, मोठमोठाले ते पहाड भिवू लागती वज्राला. एकदा बळेच घालून दिले बाळाभाऊ कारण, परी तो आला परतून राजीनामा देऊन या. बाळाभाऊ शेगावाचे येता भास्कर बोलला त्यासी, का रे आम्हा त्रास देसी, येथे येऊन वरच्यावर ओढाळ बैल हिरवावर, पाहे पडावा निरंतर त्यास जरी दिला मार, तरी तो येई तिथ पुन्हा. तैसी लोचटा तुझी कृती तंतोतंत निश्चिती, झाली ज्याला विरक्ती त्यानेच येथे यावे रे. हे अहंकाराचे भाषण समर्थांना खपले जाण. त्यांनी भास्कराचे अज्ञान निवटायला कृत्य केले असे. एका गृहस्थाच्या हाती भली थोरली छत्री होती, ती गजाननाने घेऊन हाती बाळास झोडू लागले. मारता मारता मोडली बुड हो ती छत्री भली. मग एक मोठी घेतली भरीव काठी वेळूची, तिने मारणे सुरू केले. हे पाहता लोक भ्याले, काही पळून गेले सोडून त्या मठाला. परी बाळाभाऊ तसाच पडला समर्थांच्या पुढे भला. कौतुक म्हणती असे मेला तो या अशा मारेने. भास्करही झाला चिंतातूर बाळाभाऊचा पाहून मार, परी समर्थांच्या समोर बोलण्या छाती होईना. तीही काठी मोडली खरी बाळाभाऊच्या पाठीवरी. मग ते कंटाळून अखेरी तुडवू लागले तयाला. जैसा का तो कुंभार माती तुडवितो साचार, तैसाच केला प्रकार महाराजांनी तुडवण्याचा. मठी हा प्रकार चालला. शिष्य समुदाय पळत सुटला.
कुणी गेले बोलवण्याला त्यांच्या आवडीच्या मंडळीस. बंकटलाल कृष्णाजी धावून आले मठामाजी. समर्थ हात धरण्या राजी कुणी तयार होईना. बंकटलाल म्हणे भीत भीत, समर्थ हा आपला भक्त, पुरे झाले याप्रत आता असे तुडवणे. ऐसे ऐकता भाषण समर्थ वदले हसून. हे हसबद्ध भाषण का करिता कळेना. मी न बाळासी मारले नाही तयासी तुडविले, निरखून पहा चांगले म्हणजे येईल कळोनी. महाराज म्हणे बाळासी, उठ वत्सा वेगेसी, या आलेल्या मंडळीशी अंग तुझे दाखीव. ऐसी आज्ञा होता भला बाळाभाऊ उठून बैसला. लोक त्याच्या अंगाला पाहू लागले निरखून. तो वळाचे नाव नाही, कोठेही न लागले काही, तो पहिल्या परीच होता पाही. निमग्न आपल्या आनंदात त्या योगे भास्कराला बाळाभाऊचा अधिकार कळला. मग तोही ना पुन्हा बोलला, वेडे वाकडे बाळाशी सोने कसासे उतरते, तेव्हाची त्याची किंमत कळते. आश्चर्य झाले समस्तांते तो प्रकार पाहून. सुखलाल नामे आगरवाला होता बाळापूरला. श्रोते त्याच्या आंगराला. गाय एका द्वाड होती. तिने गावात फिरावे, मुला माणसा तुडवावे, सशक्तांशी हुंदडावे शिंगाने की आपल्या वाटेल त्याच्या दुकानात गायीने शिरावे अवचित, धान्याची या टोपल्यात तोंड आपले खुपसावे, वाटेल तिकडे यथेच्छ खावे, राहिले नासावे, तेल तुपाचे लपंडावे. पिंप अंगाच्या धक्क्याने घरी बांधून ठेविता, चराते तोडू हा हा म्हणता. साकडीशी आणली लघुता बांध त्या गायीने. ती गाय नोहे वाघीण बाळापुरा कारण लोक गेले कंटाळून. त्रास सोसिता तियेचा, गाभण मुळीच होईना, कास कधीच करीना, कोंडून ठेविता राहीना घरामाजी कोठेही. लोक म्हणती सुकालाला दे खाटकास या गाईला, किंवा मारून टाक तिला तूच गोडी घालून. सुखलाल म्हणे लोकांशी, तुम्हीच मारून टाका तिसी. वाटले या प्रयत्नांशी करुण्या विबुध हो. एका पठाणाने तिला मारण्याचा यत्न केला. गोडी भरून बंदुकीला टपून बैसला होता तो. ते कसे काय कोण जाणे, कळेल गायी कारणे. तिने येऊन शिंगाने पठाण पाडिला उताना. मी परगावा नेऊन दिली होती सोडून, परी ती आली परतून. त्याला सांगा काय करू. असे ऐकता लोक म्हणती आता याला एक युक्ती. गोविंदबुवाचा घोडा म्हणती समर्थाने गरीब केला. तूही या गाईला घेऊन जा शेगावाला, अर्पण करी समर्थाला, म्हणजे अवघे संपले. साधूस गाय दिल्याचे पुण्य तुला लाभेल साचे, आणि संकट आमुचे टळेल बापा त्यायोगे. ते अवघ्यास मानविले. गाय नेण्याचे ठरविले. तिला धरण्यासाठी केले प्रयत्न नाना परीचे, एकही यत्न नाही फळला. शेवटी एका पटांगणाला हरळ कुंद्याचा ढीग केला. सरकी ठेवली शेजारी. ती खाया लागून गाय आली धावून. ती येता फास टाकून धरली 10-20 जणांनी. साखळदंडाने बांधून पुरी गाय घातली गाडीवरी, आणली शेगावा भीतरी. गजाननासी धावया. जवळ शेगाव जसे जसे येऊ लागले तसे तसे स्वभावात पडला असे त्या गायीच्या पालाट.
समर्थापुढे येता क्षणी गाय झाली दीनवाणी. तिने लोचनी आणून पाणी पाहिले त्या पुण्यपुरुषा. महाराज म्हणाले अवघ्यांना, हा काय तुमचा मूर्खपणा, गायीस अशा यातना देणे काही बरे नव्हे. चारही पाय बांधले तर गळा साखळदंड लाविले तर शिंगाचीही तीच गत केली चराटे काथ्यांचा ऐसा मोठा बंदोबस्त शोभतसे वाघिणी प्रत. ही गाय बिचारी साक्षात, तिला न ऐसे करणे बरे. अरे खुड्यांनो, ही गाय अवघ्या जगाची आहे माय, तिला बांधले हाय हाय, केवढा कठीण प्रसंग आला. तिला आत्ताच करा मुक्त, ती न हुंडाळी कोणाप्रत, परी लावण्या तिला हात, छाती कोणाची होईल जो तो पाहून मागे सरे. ते तर समर्थ आले त्वरे, आपल्या त्या पुनीत करे, बंधेन तोडली धेनूची. बंधने अवघे तुटता भली, गाय गाडीच्या खाली आली. पुढले पाय टेकिती झाली, समर्थ वंदन करावया. खाली घालून या मान, प्रदक्षिणा त्या केल्या तिनं. समर्थांचे दिव्य चरण चाटू लागली जिभेने. ऐसा प्रकार तेथे झाला तो अवघ्यांनी पाहिला. समर्थांच्या प्रभावाला शेषही वर्णू शकेना. समर्थ म्हणाले धेनूस, बाई कोणाना द्यावे त्रास, तू या सोडून मठास कोठेही जाऊ नको. ऐसा घटा प्रकार अवघ्यांनी केला जय जयकार उच्च स्वराने त्रिवार समर्थांच्या नावाचा. बाळापूरची मंडळी बाळापुरा निघून गेली, गाय तेथेच राहिली. शेगावासी मठामध्ये त्या दिवसापासून ठावेन तिला चराट जाण. सुज्ञ धेनूचे अवघे गुण तिच्या ठाई पातले. अजून त्या शेगावाते तिची संतती नांदते. जे काही वदती ब्रह्मवेत्ते तेच येते घडून. असो एका कारंजाचा लक्ष्मण घुडे नावाचा विप्र वाजसनेही शाखेचा धनकनक संपन्न असे. त्यासी रोग झाला पोटात, उपाय केले अत्यंत, परी न आला गुण किंचित. खर्च सारा व्यर्थ गेला. त्याने समर्थांची कीर्ती कर्णोपकर्णी ऐकली होती, म्हणून सहपरिवारे सत्वरगती आला शेगाव कारणे. रोग व्यथेने चालवेना, श्रोते तया लक्ष्मणा, दोघा तिघांनी उचलून जाना आणले त्या मठात. करण्या नुसता नमस्कार, असमर्थ होते शरीर. त्यांच्या कुटुंबाने पदर समर्थापुढे पसरविला आणि म्हणाली, दयाधना, मी आपली धर्मकन्या, माझ्या पतीच्या यातना हरण करावे आपण. अमृताचे दर्शन होता का यावे मरण, माझ्या कुंकवा लागून टिकवा हीच विनंती. त्यावेळी समर्थ स्वारी आंबा खात होती खरी, तोच फेकिला अंगावरी त्या लक्ष्मण कांतेच्या. जा दे हा पतीस खाया, व्याधी त्याची बरी व्हाव्या, तू शोभसी त्याच जाया पती भक्ती परायण. यापुढे न काही वदले, चिलीम ओढू लागले श्री गजानन स्वामी भले. आपल्या मठात शेगावी भास्कर म्हणे, अहो बाई, आता न बसा येई ठाई, आपल्या पतीस लवलाही जा घेऊन कारंजा ते प्रसाद आंब्याचा जो का तुला समर्थ करी प्राप्त झाला तोच घाली खावयाला आपल्या पती कारणे. याने तुझे होईल काम, गुण येईल अत्युत्तम. लक्ष्मणासी आराम होईल आंबा खाताच. बाई घेऊन आंब्याला येती झाली कारंजाला, प्रसाद खाऊ घातला आंब्याचे आपल्या पतीस. निजगृही जोडपे आले, आप्त पुसू लागले. शेगावात काय घडले ते सांगावे साकल्ले. बाईने अवघे वर्तमान कळविले लोका लागून. आंब्याचा तो प्रसाद म्हणून दिला समर्थे मजलागी. आणि आज्ञा केली वरी, खाऊ घाला अत्यांदरी आंबा प्रसाद निज करी आपल्या त्या पतीला. त्याप्रमाणे मीही केले. आज सकाळी खाऊ घातले हे वैद्यांनी जई केले. तई त्या वाटले वाईट. अहो बाई, तुम्ही काय केले हे? हाय हाय, आंबा हेच कुपथ्य होय या पोटातील रोगाला. माधव निदांनी हेच कथिले, सुश्रुतांनीही वर्णिले, निघट्यांनी कथन केले. शारंगधर म्हणे असेच तुम्ही तो प्रसाद दिलेला पाहिजे होता, भक्षण केला. पत्नीचे पुण्य पतीला उपयोगी पडत असे, ऐसे वैद्य बोलले. आप्त अवघे घाबरले, जे ते टोचू लागले. लक्ष्मणाच्या पत्नीस परी झाले अघटित. लक्ष्मणाचे पोट सत्य रेच होऊन अकस्मात मऊ होऊन गेले हो. स्वच्छ वाटे व्याधी गेली, हळूहळू शक्ती आली. पहिल्याच परीच होती झाली प्रकृती लक्ष्मणाची. निसर्गाच्या बाहेरी वैद्यशास्त्र काही न करी, तेथे उपयोगी पडे खरी कृपा देवसंतांची. लक्ष्मण बरा झाल्यावर आला शेगावी सत्वर. म्हणे महाराज माझे घर पाय लावून पवित्र करा, मी आलो त्याचसाठी. चला कारंजास न्यान जेठी, मला न करा हिपोटी, नाही ऐसे म्हणू नका. आग्रह त्याचा विशेष पडला. महाराज गेले कारंजाला. तेदवा होते संगतीला शंकर भाऊ पितांबर. घरी नेऊन पूजा केली, दक्षिणा ती निवेदिली. अवघी संपत्ती आपली आहे, मी कोण देणार? परी एका ताटात काही रुपये ठेवले सत्य. महाराज बघून त्या प्रत अशा रीती बोलले, मनशी माझे काही न उरले, मग हे रुपये कोठून आणले? लक्ष्मणा ऐसे चाळे दांभिकपणाचे करू नको. मला दिले तू आपले घर, आता उघडी अवघी दारे, फेकून देई रस्त्यावर अवघी कुलुपे येंदवा. लक्ष्मण काही न बोलला, मौन धरून बैसला. परी समर्थे आग्रह धरिला. खजिनांचे दार उघडी भीत भीत मोकळे द्वार केले त्याने अखेर. खजिनांच्या उंबऱ्यावर स्वतः जाऊन बैसला आणि म्हणाला, महाराज यावे, वाटेल ते घेऊन जावे. ऐसे बोलला जरी बरवे, परी अन्यभाव अंतरीचा. हे त्यांचे दांभिकपण समर्थ आले कळून. बहुरूप्याचे राजेपण कोठून टिके बाजारी. जैसे कडू वृंदावन वरून पाहता दिसे छान, परी अंतरी कडवटपण पूर्ण त्याच्या भरले असे. सोडून त्याच्या घराशी उपाशी निघाले पुण्यराशी. दांभिकाच्या सदनासी संत न होती तृप्त कदा. तेथे त्यांच्या घराची वा धनदौलतीची गरज समर्था नोती साची. ते वैराग्याचे सागर. परी तो जे काही बोलला त्याचा सत्तपणा पाहिला, खोटेपणाचा राग आला म्हणून गेले उठून.
करावया आलो होतो या ठाया, याहीपेक्षा दुप्पट घाया. परी तेन तुझ्या प्रारब्धी तेच पुढे झाले सत्य. एका 6 महिन्यात अवघी लक्ष्मी झाली फस्त. त्या भिक्षेची वेळ आली. म्हणूनच श्रोते परमार्थात खोटेपणा न खपे किंचित. यासाठी हे चरित्र समर्थ घडून आणले. श्री गजानन चिंतामणी त्या गार काय शोभा आणि वा सुवर्णा लागुनी भूषवावे का कथिल्याने. स्वस्ती श्री दासगणू विरचित श्री गजानन विजय नामे ग्रंथ सदा भाविक परिसोत निज कल्याण व्हावया. शुभम भवतु. श्री हरिहरी परिणामस्तु. इति श्री गजानन विजय ग्रंथस्थ दशमोध्याय समाप्त.